जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला.
लोकसभेत शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर Maharashtra त पुन्हा औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. हिंदुत्ववादी संघटना यासाठी आक्रमक झाल्या असून रस्त्यावर उतरत आहेत. मात्र सरकारकडून अद्याप भूमिका स्पष्ट करण्यात आली नाहीये. एकीकडे मंत्री नितेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सातत्यानं भूमिका मांडत असून नुकतेच त्यांनी मांडलेल्या मटण हलाल आणि झटकावरून रणकंदन माजलंय, तर दुसरीकडे औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आक्रमक झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. मात्र औरंगजेबाच्या उदात्तीकरण नको असं म्हणत कबर हटवण्याच्या मागणीसाठी संघटना रस्त्यावर उतरत आहेत. पुण्यात आज पतित पावन संघटनेकडून करण्यात आलेल्या आंदोलनात औरंगजेब समजून बहादूरशाह जफर याचा फोटो जाळण्यात आलाय. पतित पावनच्या आंदोलनातील ही घटना सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्यांच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्यांच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण.